Kolhapur महानगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेना शिंदे गटातून शिवसेनेच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षा सिद्धी रांगणेकर या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या. मात्र ऐनवेळी त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे सिद्धी रांगणेकर आणि त्यांच्या अनेक कार्यकर्त्या नाराज झाल्या होत्या. आज सिद्धी रांगणेकर यांनी मेळावा घेत महिला कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी सिद्धी रांगणेकर यांनी महिला कार्यकर्त्यांची समजूत काढत आपण शिवसेनेशी एकनिष्ठ राहून काम करूया असं आवाहन केलं. यावेळी बोलताना सिद्धी रांगणेकर यांनी आपण यापुढेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतच कार्यरत राहणार असून पुन्हा नव्या दमाने कामाची सुरुवात करणार असल्याचे सांगितले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी शिवसेनेतून उमेदवारी मागितली होती, पण काही कारणास्तव मला ही उमेदवारी मिळाली नाही. पण माझ्या भागातील सर्व महिला नाराज असल्यामुळे मला त्या अपक्ष उभारण्यासाठी सांगत होत्या, पण मी एकनिष्ठ माझ्या पक्षाशी राहिले आणि त्या नाराज असल्यामुळे मी आज महिलांचा मेळावा ठेवलेला आहे की त्यांचे आभार मानण्यासाठी. आज मी कुणावरती टीका करण्यासाठी किंवा कुणाला दोष देण्यासाठी मी इथं मेळावा ठेवलेला नाही आहे. आज माझ्या कामाची पोच पावती मला ह्या महिलांमधून मिळालेली आहे.